विष्णुपद उत्सव 2025. विष्णुपद मंदिर येथे मंदिर समितीमार्फत पुरेशा सोयीसुविधा. पंढरपूर, दिनांक 19. मार्गशीर्ष शुद्ध 1 ते मार्गशीर्ष वद्य 30 या कालावधीत श्री विठ्ठलाचे वास्तव्य विष्णुपदावर असते अशी धारणा आहे. त्यामुळे महिनाभर विष्णुपद येथे दर्शनास भाविकांची गर्दी असते. यावर्षी दिनांक 20 नोव्हेंबर ते 19 डिसेंबर 2025 दरम्यान विष्णुपद उत्सव संपन्न होत असून या उत्सवास दिनांक 20 नोव्हेंबर पासून सुरुवात होत असून गोपाळपूर रोडवरील विष्णुपद मंदिर येथे मंदिर समितीमार्फत भाविकांना पुरेशा सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात येत असल्याची माहिती कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी दिली. मंदिर समितीने पंढरपूर शहर व परिसरातील 28 परिवार देवता सन 2015 मध्ये ताब्यात घेतला असून त्याचे व्यवस्थापन मंदिर समितीमार्फत चालविण्यात येते. त्यामध्ये गोपाळपूर रोडवरील चंद्रभागा नदी पात्रातील विष्णुपद मंदिराचा समावेश असून या ठिकाणी दर्शन रांगेसाठी बॅरिकेटिंग, सुरक्षा व्यवस्था कामी कमांडोज, पिण्याच्या पाण्याची सोय, चांगली स्वच्छता व्यवस्था, अभिषेक पूजा भाविकांना उपलब्ध करून देणे, विद्युत रोषणाई व इतर अनुषंगिक व्यवस्था करण्यात येत असून सदर ठिकाणी वनभोजनाची प्रथा असल्याने स्वच्छतेसाठी जादा कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तसेच पंढरपूर नगर परिषद प्रशासन व पोलीस प्रशासन यांनी देखील पत्रव्यवहार करून आवश्यक त्या सुविधा उपलब्ध करून देण्याबाबत पत्रव्यवहार करण्यात आला आहे. सदर ठिकाणी नियोजनाच्या अनुषंगाने आज दिनांक 19 नोव्हेंबर रोजी कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके, व्यवस्थापक पृथ्वीराज राऊत, लेखा अधिकारी मुकेश अनेचा यांनी स्थळ पाहणी केली. यावेळी बांधकाम विभाग प्रमुख बलभीम पावले, सुरक्षा विभाग प्रमुख राजाराम ढगे, विद्युत विभाग प्रमुख.